कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. माण तालुक्यातील पळसवडे येथे टाटा पॉवर सोलरचा प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टला जमिनी घेताना तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना आम्ही तुमच्या मुलांना कायमस्वरूपी आणि चांगल्या पगाराची नोकरी देऊ अशा प्रकारच्या भूलतापा देऊन खोटी स्वप्न दाखवून त्या जमिनी अतिशय कवडीमोल भावाने घेतलेल्या आहेत. आज त्या ठिकाणी त्या कामगारांना, भूमिपुत्र कामगारांना सुरक्षा रक्षकाची नोकरी दिली गेलेली आहे, परंतु अतिशय तुटपुंज्या पगारावरती त्यांना तिथं राबवून घेतलं जात आहे. आमच्या घामाचा दाम मिळत नाही, यासाठी आम्ही गेले अनेक वर्ष लढतोय. आता आम्ही पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट याच ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं. तर अठरा ऑगस्टला जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही दंडवत घालत जाऊन आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडलं होतं. त्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांच्या पुढाकाराने जी बैठक झाली होती त्याला कामगारांचे प्रतिनिधी, कामगार आयुक्त आणि कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये दहा दिवसात म्हणजे एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ अशा पद्धतीनं त्या मीटिंगमध्ये ठरलं होतं, प्रोसिडिंग झालं होतं. परंतु त्यांनी कुठलाही आज अखेर निर्णय घेतलेला नाही. त्याच्यानंतर आम्ही काळी दिवाळी आंदोलन केलं. खरं तर कामगारांची दिवाळी गोड व्हावी या टाटा प्रशासनानं करावी असं अपेक्षित होतं, परंतु ती न केल्यामुळे कामगारांना नाईलाज असतो काळी दिवाळी आंदोलन करावं लागलं. त्याच्यानंतर या टाटा प्रशासनाला जाग येत नाही, म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या निवासस्थानासमोर घोंगडे आंदोलन आणि जिल्हाधिकारी साहेबांना कष्टकऱ्यांच्या स्वाभिमानाचा भंडारा भेट देऊन आंदोलन करणार असं जाहीर केलं होतं. परंतु पोलीस प्रशासनानं आम्हाला विनंती केली की हे आंदोलन आपण जिल्हाधिकारी साहेबांच्या निवासस्थानासमोर न करता आपण जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसच्या बाहेर करावं, म्हणून आम्ही पोलीस अधिकाऱ्यांच्या विनंतीचा सन्मान राखून आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोंगडे आंदोलन करतोय. आणि आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आम्ही आमच्या मागण्या, आम्ही आमची भूमिका आणि कष्टकऱ्यांच्या स्वाभिमानाचं प्रतीक असलेला भंडारा आम्ही त्यांच्या कपाळावरती लावून आमचं आमच्या जे मागण्यांचं घोंगडा आहे ते त्यांच्या खांद्यावरती टाकणार आहे. तुम्ही याच्यात तोडगा काढा, तुम्ही दिलेला आदेश सुद्धा हे खाजगी प्रशासन, टाटा पॉवर प्रशासन मानत नाही, तर त्याच्यावरती आपण कामगारांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी आणि या टाटा पॉवर प्रशासनावरती कारवाई करावी अशा प्रकारची भूमिका आमची आहे. खरं तर हे आंदोलन नाहीच आहे, ही तिथल्या भूमिपुत्र कामगारांची वेदना आहे. कारण त्या जमिनी आम्ही दोन आणि अडीच लाख रुपये एकरानं त्यांना दिलेत, त्या आशेनं दिलेत की आमच्या पोराबाळांना तिथं चांगल्या पगाराची नोकरी मिळेल, परंतु आमची त्या ठिकाणी पिळवणूक होत्या. दिलेली आश्वासनं टाटा पॉवर प्रशासन पाळत नाहीये. मला आपल्या माध्यमातून टाटा पॉवर प्रशासनाला सांगायचं आहे, माण तालुक्यातली घोंगडी हे कष्टकऱ्यांना ऊब देणाऱ्याचं प्रतीक आहे, परंतु त्या घोंगडीवरती बसल्यावरती ह्या भांडवलदारांना ती घोंगडी टोचल्याशिवाय राहणार नाही. आम्ही भंडारा हा स्वाभिमानाचं प्रतीक म्हणून आमच्या कपाळा कपाळावरती मिरवतो. खरं तर हे आमच्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट असते, परंतु तोच भंडारा जर आम्ही उधळला, तुमच्या विरोधात उधळला तर मात्र त्याचा वेगळा अर्थ सुद्धा निघू शकतो. आम्हाला विनंती आहे टाटा पॉवर प्रशासनाला, जर आमच्या पूर्णपणे मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापुढचं आंदोलन आणखी तीव्र स्वरूपाचं होईल, परंतु कामगारांना, भूमिपुत्र कामगारांना पूर्णपणे न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, ही आमची भूमिका आहे.
वारंवार तुम्हाला अशा प्रकारे
तर ही जिल्हाधिकारी साहेबांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सांगितलेल्या शब्दाला सुद्धा जर एखादी खाजगी कंपनी, टाटाचं चांगलं नाव आहे, टाटा सोशल इंजिनिअरिंग करतं किंवा सोशल त्यांचा ऍस्पेक्ट आहे अशा पद्धतीने आपण बघतो, परंतु जर भूमिपुत्र कामगारांची टाटा पॉवर पिळवणूक करणार असेल, त्यांची छळवणूक करणार असेल, दिलेले आश्वासन पाळत नसतील तर हे टाटा सारख्या एका चांगल्या ब्रँडला न शोभणारी गोष्ट आहे. आणि प्रशासनाला सुद्धा माझी या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही जो पुढाकार घेऊन तोडगा काढला होता तो तोडगा तोडगा काढलेला तोडगा टाटा पॉवर प्रशासन जर पाळत नसेल तर त्यांच्या सगळ्या परवानग्या सुद्धा ह्या जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आहेत, त्याच्यावरती आता जिल्हा प्रशासनानं भूमिका घेणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे.
त्या तुमच्या प्रमुख पाच मागण्या, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे प्रशासनाला?
आम्हाला पगारवाढ मिळावी, एक सन्मानजनक पगारवाढ मिळावी, जेणेकरून आमचं कुटुंब त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सर्व्हाइव्ह करू शकेल, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी, जो तुम्ही सी एस आर फंड वापरताय तो प्रोजेक्ट आमच्या भागात आहे, आमच्या भागात आम्ही तिथं कवडीमोल भागाने जमिनी दिल्यात, तर तो सी एस आर फंड कशा पद्धतीने वापरला गेलाय तो आमच्याच भागात वापरावा हा आमचा आग्रह आहे अर्थातच. तर तो पारदर्शकपणे आमच्या पुढे ते खुलं करावे की तुम्ही तो कुठं वापरलाय, कशा पद्धतीने वापरला आहे. दुसरं असं आहे, जे कामगारांचे प्रश्न आहेत, एकतर फक्त हे आम्ही कामगार नाहीत, आम्ही भूमिपुत्र कामगार आहोत, ही ठळक गोष्ट आहे. आम्ही कवडीमोल भावाने या प्रोजेक्टसाठी जमिनी दिलीत, त्यामुळे हे जे काही इश्यू आहेत वारंवार निर्माण होणारे, आम्ही वारंवार आंदोलन करतोय तर तुम्ही दाद देत नाही. या संदर्भात प्रशासन असेल, कामगार आयुक्त असतील, कामगारांचे प्रतिनिधी आणि कंपनीचे प्रतिनिधी यांची एक एकत्रित समिती निर्माण करावी, यांचे प्रतिनिधी एकत्र घेऊन, जेणेकरून भविष्यात सुद्धा हे जे काही प्रश्न निर्माण होतील त्याची सोडवणूक करण्यासाठी सोपं होईल.
कवडीमोल मोलात तुम्ही जमीन दिली त्याबद्दल तुम्ही टाटावाल्यांना तुम्हाला असं वाटतं की आता तुम्ही अडचण, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
कसं आहे माहिती आहे का, आज दोन आणि अडीच लाखांना कुठं गुंठा एकर जमीन मिळत नाही. आमच्या शेतकऱ्यांनी ही भोळी बाबडी आणि अंगठे बहादूर ह्या ज्या कामगारांच्या आई वडिलांनी जमीन दिली सगळे अंगठे बहादूर आहेत, ह्यांना खोटी आश्वासनं दाखवली. त्यामुळे आपण जर टेक्निकली गोष्टीत म्हणलं त्यांनी तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय का? आमची लोक मुळातच माणदेशातली ही अडाणी आहेत, त्यांनी ह्या भोळ्या बाबड्या थापांना फसवून आमच्या जमिनी दिल्या गेलेल्या आहेत. परंतु जरी तसं असेल तर मग मुळात आम्हाला त्या जमिनी कशा दिल्यात त्याच्या खोलात निश्चितपणानं जावं लागेल. आज आपण बघतोय पुण्यासारख्या ठिकाणी ह्या राजकारण्यांनी केलेले भूमी घोटाळे किंवा भूखंड घोटाळे समोर येत आहेत.
तसाच मोठ्या प्रकारचा भूखंडाचा घोटाळा माण तालुक्यातनं पुढे आला तर या महाराष्ट्राला आश्चर्य वाटायला नको आहे.
आमची साधारण चारशे एकर जमीन देवापूर आणि पळसवडे यांची टाटा पॉवरला, ज्यांचा भाव आता सध्या सोळा ते सतरा लाख रुपये चालू आहे, तो केवळ आम्ही दोन लाखाला पगाराची हिशोबाने दिला. आता सध्या जवळजवळ पासष्ट कामगार कंपनीमध्ये आहेत, त्यात सुरक्षा रक्षक पंचवीस आहेत आणि जास्तीत जास्त जमिनी सुरक्षा रक्षकांची गेलेली आहे. तरी सुद्धा एका वर्षामध्ये दोनदा आतील कामगारांचा पगार वाढवला जातो, पण सुरक्षा रक्षकांचा पगार वाढवला जात नाही. आता सध्या सुद्धा काही काही कामगारांना आतल्या तीन हजार रुपये पगार वाढलाय, पण आम्हाला पगार वाढ देताना ते म्हणतात की कंपनीला विचारायला लागेल. म्हणजे आतल्या कामगारांना पगार वाढ करताना कंपनीला विचाराय विचारता येत नाही ना, आम्हाला पगार वाढ करताना कंपनीला विचारता येते, हे नेहमी आम्हाला कारण सांगतात. आणि कुठल्याही वरच्या साहेबांना कळवत नाही, कुणाला तरी आणते ती एखाद्या प्लॅन्टचा मॅनेजर आणि त्यांना मध्ये घालून ती कामगार आयुक्तापाशी त्यांचं फक्त म्हणणं त्यांच्यापाशी मांडलं जात आहे. वैयक्तिक वरचे जे कोण मुंबईचे किंवा महाराष्ट्राचे जे टाटा पॉवरचे अधिकारी आहेत त्यांना अजिबात कळवलं जात नाही. आणि कंपनी ही सुरक्षा रक्षक आणि आतली कामगार यांच्या बाबतीत दुजाभाव करते. खरं तर जेव्हा कंपनी सुरुवातीला चालू झाली तेव्हा रस्त्याचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर बराच प्रॉब्लेम साईडच्या गावांचा कंपनीला मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्या टायमिंगला काही काही लोक आमच्या गावातल्या आसपासचे टाटा पॉवर कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर सुद्धा गेलेले होते, पण त्या टायमिंगला आम्ही त्या ठिकाणी मध्ये उभा राहिलो, जेणेकरून आम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांना मारहाण होऊ नये म्हणून आम्ही वाचवलं. आणि जे लोक त्यांना मारहाण करण्यासाठी आलते ते आमच्याकडे बघून ते म्हणले की आमच्या गावशिवाची माणसं आहेत म्हणून आम्ही तुम्हाला सोडतो, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडलं नसतं. अशा अनेक प्रकरणातून टाटा पॉवर कंपनीला आम्ही वाचवले. आमच्या शेजारला पण आवा आवादा पॉवर म्हणून लिमिटेड म्हणून कंपनी आहे, त्याचं जवळजवळ दोन ते तीन करोड रुपयाची चोरी झालेली आहे. परंतु आमच्या टाटा पॉवर प्लांटमध्ये जसा चालू झाला त्या तेव्हापासून एकदाही चोरी झालेली नाही. एवढेच नव्हे, त्या ठिकाणी कंपनीला आग लागून जवळजवळ चार ते पाच करोड रुपयाचं नुकसान झालेलं आहे. परंतु आम्ही जरी कंपनी नसलो, आमचे दुसरे आम्ही जर घरी नसलो तरी सुद्धा कंपनीला आग लागल्यानंतर आम्ही कंपनी त्या आग विझवायला त्या ठिकाणी होतो, की जेणेकरून आम्ही कंपनीला जेवढं भलं करता येईल तेवढं आम्ही केलं. पण कंपनी आम्हाला जाणून बुजून आतल्या कामगारांचा पगार वाढवला जातो, या फक्त आमचा वाढवला जात नाही. यात काय जातीभेद होतोय का असं सुद्धा आम्हाला वाटतंय, कारण आत काही मराठी समाजाची पोर आहेत त्यांचा पगार वाढ वाढावा म्हणून की त्या आतल्या कामगारांचा पगार वाढ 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 करते ती. आणि आम्ही सर्व रा ओबीसी आहे, मराठी आपल्या धनगर आणि रामोशी म्हणून जाणीवपूर्वक यांचा पगार वाढवला जात नाही. ओबीसी विरुद्ध मराठा असं कट कारस्थान कंपनीचे निलेश महाले आणि साबळे साहेब करतात अशी आमची शंका आम्हाला शंभर टक्के वाटते.